स्वागत आहे तुमचे current education Z P या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जरा डोके लढवा मराठी शब्दकोडे व त्यांची उत्तरे भाग अडुसष्ट. या व्हिडिओतील शब्दकोडींची उत्तरे तुम्हाला येत असतील तर दहा सेकंदाच्या आत तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब या लाल बटनावर क्लिक करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल हे ऑप्शन निवडा. अशा प्रकारच्या व्हिडिओंसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. त्यासाठी व्हिडिओ खाली दिसत असलेल्या टायटलला क्लिक करा, रीड मोर करून वर स्क्रोल करा. इथे मिळतील तुम्हाला शब्दकोडींचे उत्तरासहित अनेक व्हिडिओ. सुरू करूया आजचा व्हिडिओ जरा डोके लढवा मराठी शब्दकोडे व त्यांची उत्तरे भाग अडुसष्ट. असा कोण आहे ज्याला तोंड नाही पण तो खूप बोलतो? ओळखा पाहू. तुमची वेळ सुरू होते आता. उत्तर आहे पुस्तक. असे काय आहे ज्याला डोके आणि शेपूट आहे पण शरीर नाही? ओळखा पाहू. उत्तर आहे नाणे. जर तुम्ही मला खाली सोडले तर मी नक्कीच चिडेल, पण माझ्याकडे पाहून हसलात तर मीही परत हसेन. ओळखा पाहू मी काय आहे? उत्तर आहे आरसा. असे काय आहे वापरण्यापूर्वी त्याला तोडावे लागते? ओळखा पाहू. उत्तर आहे अंडा. अशी कोणती जागा आहे जिकडे रस्ता आहे पण गाडी नाही, जंगल आहे पण झाड नाही, शहर आहे पण माणसे नाहीत आणि समुद्र आहे पण पाणी नाही? ओळखा पाहू. उत्तर आहे नकाशा. असे काय आहे ज्याला कापल्यावर लोक गाणे म्हणण्यास सुरुवात करतात? सांगा पाहू.
उत्तर आहे वाढदिवसाचा केक. दोन बहिणी एकच रंगाच्या, घट्ट यांचे नाते. एक बहीण हरवली तर दुसरी कामी न येई. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे चप्पल.